ईडीने काँग्रेसच्या प्रमुख नेत्या सोनिया गांधी आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आरोपपत्र दाखल केलंय. त्यांच्यासह काँग्रेसच्या काही नेत्यांवर 2000 कोटी रुपयांची मालमत्ता हडप केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात दाखल केलेल्या आरोपपत्रात ईडीने सोनिया गांधी यांना आरोपी क्रमांक 1 बनवलंय, तर राहुल गांधींना आरोपी क्रमांक 2 बनवलंय. यावर काँग्रेसने हे सुडाचं राजकारण असून पंतप्रधान आणि गृहमंत्री धमकावत असल्याचा आरोप केलाय. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा राजकारण तापलेलं आहे. त्यामुळे थोडं मागे जाऊन पाहूयात की आत्ता चर्चेत आलेली ही नॅशनल हेराल्ड केस नेमकी काय आहे, चार्जशीटमध्ये नक्की काय म्हटलंय आणि मोदी सरकारने सोनिया गांधींना आरोपी नंबर 1 कसं बनवलंय. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. आता सुरुवातीला ज्यावरून एवढं राजकारण तापलंय ते नॅशनल हेराल्ड प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. तर हे प्रकरण निगडीत आहे नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राशी. या वृत्तपत्राची स्थापना 1938 साली भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केली होती. त्यावेळी हे वृत्तपत्र काँग्रेस पक्षाचं मुखपत्र मानलं जायचं. या वृत्तपत्राचा मालकी हक्क असोसिएटेड जर्नल लिमिटेड अर्थात AJL कडे होता. ही कंपनी आणखी 2 वृत्तपत्राचं प्रकाशन करायची. त्यामध्ये हिंदी भाषेतील नवजीवन आणि उर्दू भाषेतील कौमी आवाज यांचा समावेश होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1856 मध्ये असोसिएट जर्नलची एक अव्यावसायिक कंपनी म्हणून नोंद झाली. तसेच कंपनी ॲक्टच्या कलम 25 नुसार या संस्थेला करातूनही मुक्त करण्यात आलं. आता पुढे काय झालं आणि चार्जशीटमध्ये काय म्हटलंय, तर 2008 मध्ये AJLची सर्व प्रकाशनं निलंबित करण्यात आली आणि कंपनीवर 90 कोटी रुपयांचं कर्ज देखील झालं. त्यानंतर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड नावाने एक नवी अव्यावसायिक कंपनी स्थापन केली. या कंपनीमध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासहित मोतीलाल वोहरा, सुमन दुबे, ऑस्कर फर्नांडिस आणि सॅम पित्रोदा यांना संचालक बनवण्यात आलं. या नव्या कंपनीमध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडे 38-38 असे 76% शेअर्स होते, तर इतर संचालकांकडे 24% शेअर्स होते. काँग्रेस पक्षाने या कंपनीला 90 कोटी रुपये कर्ज म्हणून दिलं आणि थोडक्यात या कंपनीने AJLला विकत घेतलं. त्यानंतर 2012 साली घडलं असं की भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेतून त्यांनी काँग्रेस नेत्यांवर आर्थिक फसवणुकीचा आरोप केला. त्यांनी आपल्या याचिकेमध्ये म्हटलंय की यंग इंडिया प्रायव्हेट लिमिटेडने फक्त 50 लाख रुपयांमध्ये 90.25 कोटी रुपये वसूल करण्याचा उपाय काढला, जो नियमांच्या विरोधात जाणार आहे. या याचिकेमध्ये असाही आरोप करण्यात आला आहे की 50 लाख रुपयांमध्ये नवी कंपनी स्थापन करून AJLची 2000 कोटी रुपयांची संपत्ती आपल्याकडे घेण्याची चाल खेळली गेली. पुढे 26 जून 2014 मध्ये न्यायालयाने सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासहित नव्या कंपनीतील संचालक पदावर असलेले सॅम पित्रोदा, सुमन दुबे, ऑस्कर फर्नांडिस आणि मोतीलाल वोहरा यांना हजर राहण्याचं समन्स पाठवलं.
पुढे 2022मध्ये या कंपनीमध्ये कथितरित्या आर्थिक अनियमितता आहे का हे तपासण्याचं कारण देत ईडीने खटला दाखल केला. तसेच सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना चौकशीसाठी समन्स देखील पाठवण्यात आलं. ईडीने नॅशनल हेराल्डची संपत्ती जप्त करण्याची कारवाई money laundering कायद्याच्या म्हणजे PMLA section 8च्या नियम 5(1) अंतर्गत केली आहे. या अंतर्गत ईडी जप्त केलेल्या मालमत्तेचा ताबा घेण्याची प्रक्रिया सुरू करू शकते. या कारवाईनुसार या मालमत्तेवर हक्क असलेल्या लोकांकडून ही मालमत्ता तसेच हा परिसर रिकामा करण्याचे आदेश दिले गेले. ईडीने या आरोपपत्रात असंही लिहिलंय की 2017मध्ये आयकर विभागाला असं आढळून आलंय की यंग इंडियनने AJLची मालमत्ता ताब्यात घेऊन 414 कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांचा कर चुकवलाय. तर आता PTIने दिलेल्या माहितीनुसार ईडीने या प्रकरणाशी निगडीत तपास केल्यानंतर सोनिया गांधी आणि राहुल गांधी या काँग्रेसच्या दोन वरिष्ठ नेत्यांविरोधात चार्जशीट दाखल केली आहे. तर या महिन्याच्या सुरुवातीलाच ईडीने असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड अर्थात AJLची 661 कोटींची मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रियाही सुरू केली आहे. तपास संस्था असलेल्या ईडीने अधिकृतपणे दिल्ली, मुंबई आणि लखनौच्या प्रॉपर्टी रजिस्ट्रारला या मालमत्तांचा प्रत्यक्ष ताबा घेण्यासाठी नोटीस पाठवल्या आहेत. तर यावर काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी एक्सवर पोस्ट करत लिहिलंय की नॅशनल हेराल्डची मालमत्ता जप्त करणे हे कायद्याच्या नियमांचं आव आणून राज्य पुरस्कृत गुन्हा आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतरांविरोधात आरोपपत्र दाखल करणं हे वेगळं काही नसून पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी चालवलेलं पूर्णपणे सूड आणि धमकावण्याचं राजकारण आहे. आता काँग्रेस पक्ष आणि त्यांचं नेतृत्व गप्प बसणार नाही, सत्यमेव जयते असं देखील त्यांनी पुढे लिहिलंय. तर सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्याची ही पहिलीच वेळ आहे. या प्रकरणी आता विशेष न्यायालयात 25 एप्रिल रोजी सुनावणीची तारीख निश्चित करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.